मित्रांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यामध्ये पुरेपूर प्रयत्न करत आहे. यामध्येच आता पारू या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच पारू या मालिकेमध्ये दिशाची एंट्री झालेली आहे. दिशाच्या एंट्रीने मालिकेमध्ये मोठं ट्विस्ट आलेलं आहे. यामध्ये आपल्यांना चक्क आदित्यचे निधन होताना दिसणार आहे. आदित्य या पात्राचे निधन होणार असल्यामुळे मालिका सध्या एका वेगळ्याच ट्रॅकवरती गेलेली आहे. आदित्य हे पात्र अभिनेता प्रसाद जवादे याने साकारलेलं आहे. आदित्यचे मालिकेत निधन होणार असल्यामुळे प्रसादने मालिका सोडलेली आहे का असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. परंतु आदित्य हे पात्र मालिकेचे मुख्य पात्र आहे, तो सहजासहजी मालिका सोडू शकणार नाही. त्यामुळेच आता आपल्यांना इतर मालिकेंसारखे पारू मालिकेमध्ये सुद्धा आदित्यचे पुनर्जन्म नाहीतर वेगळे रूप पाहायला मिळू शकते. परंतु हे ट्विस्ट प्रेक्षकांना मात्र आवडलेले नाहीये. प्रेक्षक म्हणतायत की असं दाखवण्यापेक्षा मालिका एकदाची बंद करून टाका. तर मित्रांनो, पारू या मालिकेमध्ये आलेले या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.